ताडोबा बफरमध्ये वाघाच्या हल्ल्यात जिप्सी चालकाचा मृत्यू. ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रातील भामडेली गावात रविवार चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी भीषण घटना घडली. वाघाच्या हल्ल्यात जिप्सी चालक अमोल बबन नन्नावरे वयवर्ष सदतीस यांचा जागीच मृत्यू झाला. सकाळी ते शेतात फवारणीसाठी मोटार पंप घेऊन गेले असता शिकार शोधत फिरणाऱ्या वाघानं अचानक झडप घालून त्यांना सुमारे पन्नास फूट ओढत नेले. त्यांच्या वडिलांसमोरच हा प्रकार घडला. आरडाओरड केल्यानंतर वाघानं मृतदेह सोडून जंगलात काढता पाय घेतला. शवविच्छेदनासाठी मृतदेह भद्रावतीला पाठवण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच भद्रावती पोलीस वन अधिकारी संतोष थिपे, क्षेत्रसहाय्यक व पथके घटनास्थळी दाखल झाली. मृताच्या पश्चात पत्नी व लहान मुलगा असा परिवार असून गावात भीतीचं वातावरण आहे. संतप्त ग्रामस्थांनी संबंधित वाघाला पकडण्याची मागणी केली आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी तातडीनं मदतकार्य सुरू करून मृताच्या पत्नीला पन्नास हजार रुपयांची रोख मदत दिली. तसेच पुढील शासकीय मदत लवकर मिळावी असे आदेशही दिले. वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी कॅमेरा ट्रॅप बसवणे व ग्रामस्थांना शेतात काम करताना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. प्रशासन नन्नावरे कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याची ग्वाही खासदारांनी दिली आहे. ताडोबाहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.